जनतेसमोर आली. जेव्हापासून आम्ही राजकारणात, सामाजिक कार्यामध्ये आणि समज आली तेव्हापासून या जिल्ह्याचे नागरिक म्हणून पाहतो, तर जिल्ह्याचे जे जिल्हाधिकारी असतात हे प्रत्येक अतिदुर्गम भागातल्या तालुक्याचे दौरे सातत्यानं करत असतात. परंतु अलीकडच्या काळामध्ये जिल्ह्यातले जिल्हाधिकारी असतील, जिल्ह्यातले मुख्य पदावरती बसलेले सगळे अधिकारी असतील, हे कधीही अतिदुर्गम भागातले दौरे करताना दिसत नाहीत आणि तसे काही उपक्रम त्यांचे चालू असल्याचं आम्हाला तुमच्या माध्यमातून सुद्धा दिसत नाही. सातत्यानं सरकारवरती आम्ही टीका करतो, सरकारचे मंत्री अकार्यक्षम आहेत, पालकमंत्री अकार्यक्षम आहेत, सहपालकमंत्री अकार्यक्षम आहेत आणि असं असताना सुद्धा प्रशासन सुद्धा अशा पद्धतीनं वागत असल्यामुळे ते सुद्धा अकार्यक्षम झाले आहेत, अशी परिस्थिती आज गडचिरोली जिल्ह्यात निर्माण झाली. याच्या मागचे कारण सुद्धा आहेत. गेली 6-7 महिने झाले या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी म्हणून पांडासाहेब रुजू झाले. त्यांनी आल्या आल्या धडाकेबाज निर्णय घेण्याची सुरुवात केली, खनिज निधीला स्थगिती दिली. एकीकडे शासन म्हणताय की सरकारकडे पैसे नाही, हजारो कोटी रुपये कंत्राटदारांचे पैसे रखडलेले आहेत निधी अभावी, आणि मग जिल्ह्याच्या विकासासाठी जी खनिज निधी उपलब्ध आहे तिला एकीकडे स्थगिती द्यायचं आणि गेली 6-7 महिने झाली त्या खनिज निधीचा त्या ठिकाणी वितरण करायचं नाही, याचा सर्वसामान्य नागरिकांनी अर्थ काय समजावा? कारण ज्या भागामध्ये या खनिज निधीचा खर्च केला पाहिजे असं शासनाचं पत्र आलेलं आहे त्या भागामध्ये अत्यंत दयनीय अवस्था आज आहे. मग ते आरोग्याच्या दृष्टिकोनातून असेल, शाळेच्या दृष्टिकोनातून असेल, शिक्षणाच्या दृष्टिकोनातून असेल, रस्त्यांच्या दृष्टिकोनातून असेल, मग एवढ्या सगळ्या अडचणी जर आहेत तर जिल्हाधिकारी असतील किंवा या सरकारचे जे प्रमुख पालकमंत्री आहेत, सहपालकमंत्री आहेत, ही जाणून बुजून गडचिरोली जिल्ह्याच्या या विकासामध्ये अडचण आणण्यासाठी ही खनिज निधी थांबवून ठेवली आहे की यांचा परत दुसरा काही हेतू आहे, हा सुद्धा आम्हाला कळायला मार्ग नाही. अनेक भागामध्ये आम्ही दौरे केले आता पावसाळ्याच्या पूर्वी, अनेक निवेदनं आले, अनेक निवेदनामधून त्या त्या गावामध्ये अनेक अडचणी आहेत, पाण्याच्या अडचणी आहेत, जे पाणी गुरांना सुद्धा आपण पाजत नाही असं एवढा विचित्र पाण्याचा तो रुद्ररूप त्या ठिकाणी आम्ही बघून आल्यानंतर ते माणसं पाणी पित आहेत अशी भयावह परिस्थिती असताना सुद्धा प्रशासन आणि शासन त्याच्याकडे लक्ष द्यायला तयार नाही आणि सरकार आपल्या जात असेल तर फॉरेस्ट डिपार्टमेंटचा कुणीही त्या ठिकाणी जबाबदार व्यक्ती आम्हाला आढळून आला नाही आणि त्या पद्धतीचा त्यांनी नियोजन सुद्धा केलेलं नाही. मग मुख्यमंत्रीच पालकमंत्री या जिल्ह्याचं पालकत्व स्वीकारलेले आहे तर या बैठकांमधून ज्या तांत्रिक बाबी दूर करण्याचं त्यांनी सांगितलं, परंतु अजूनही त्याच्यावरती उपाययोजना झाली नाही. याच्यावरून आम्हाला वाटते की हे सरकार आणि प्रशासन आणि सगळे हे पालकमंत्री म्हणून अकार्यक्षम या ठिकाणी आम्हाला सगळ्यांना दिसत आहे. असे बरेचसे विषय आहे. मी काल परवाला आम्ही एक आंदोलन केला, हेलिकॉप्टर घ्या पण गावखेड्यात या. हे शेतकऱ्यांची कैफियत आहे, गावातल्या नागरिकांची कैफियत आहे. मी मुख्याधिकारी सुहास गाडे साहेबांकडे गेलो, आम्ही तो निवेदन घेतलं आणि ते विषय घेऊन आम्ही त्यांच्याकडे गेलो. त्यांनी सांगितलं की जिल्ह्याकडे पालकमंत्र्याचा दुर्लक्ष नाही तर लक्ष आहे आणि ते वारंवार आमच्याशी ते संवाद साधतात आणि दुर्लक्ष आहे जो तुमचा आरोप आहे याच्याकडे आम्ही खंडन करतो किंवा असं काही नाही. त्यांनी सांगितलं आम्ही अतिदुर्गम भागात दौरे करतो. त्यांनी उदाहरणाखातर हे सांगितलं आम्ही सिरोंच्या भागात गेलो. त्याच दिवशी माझ्यासोबत सिरोंच्या भागातले सुद्धा लोक त्या ठिकाणी होते आणि त्यांना विचारणा केली की तुम्ही कधी आले, कोणत्या गावात गेले. सुहास गाडेंनी एक गाव सीओ म्हणून सांगितलं की या गावाला आम्ही भेट दिली. याच्यामुळं पूर्ण तालुक्याचे प्रश्न सुटले जर असते तर तिथल्या लोकांना इथपर्यंत येण्याची गरज नव्हती. आज सिरोंच्याच्या माणसाला गडचिरोलीला यायला 5 तास लागतात. त्या ठिकाणी मुख्याधिकारी आणि जिल्हाधिकाऱ्यांनी दोघांनी आपल्या ऑफिसच्या समोर बोर्ड लावून घेतला आहे की एवढ्या वेळेतच आपण नागरिकांशी किंवा ज्यांना भेटायचं आहे त्यांना भेटू. मी त्यांना प्रश्न केला की सकाळी 7:30 वाजता सिरोंच्यावरून निघालेला माणूस आता 2:30 वाजता इथे पोहोचला. हा जर तुम्हाला भेटून 4-5 वाजता इथून निघेल तर घरी जाणार की इथे मुक्काम करावा लागणार? रस्त्याची परिस्थिती काय आहे? इथे राहणार आहे तर मग त्याच्या जेवणाची आणि राहण्याची व्यवस्था प्रशासन करणार आहे का? मग माणूस जर इथे येत असेल, नागरिक इथे येत असेल आपल्या वेदना घेऊन, त्यांच्या वेदना ऐकण्यासाठी तुमच्याजवळ जर वेळ नसेल तर तुम्ही लोकसेवक जी म्हणून आपण काम करत आहात हे फक्त नोकरीवर आहात आणि आमच्या सर्वसामान्य लोकांच्या टॅक्समधून जो पैसा होतो त्याच्यातून पगार उचलण्यापुरतंच आणि 3 वर्ष इथे काहीतरी काम करायचं नाही करायचं अशा पद्धतीची जर तुमची वागणूक असेल तर इथल्या लोकांचे प्रश्न सुटणार कसे, अशा पद्धतीचा आम्ही त्यांना जाब विचारला आणि त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की जिल्ह्यामध्ये एकदम चांगलं काम चालू आहे आणि कुठे काही अडचणी नाही. इथून टेंबा गाव आहे 20-25 किलोमीटरवर, त्या गावामध्ये 35 जनावरं त्या ठिकाणी एक आजार आपल्याला, मला त्यांचं नाव बरं असं तंगडी आजार काहीतरी असं सांगितलं त्यांनी, म्हणजे घोडा आजार, हे पाय लंगडा होतो आणि दगावतात जनावर. जवळपास 35 ते 40 जनावर या टेंबा गावामध्ये दगावली. मी एक दिवसा अगोदरच सीओंना ती गोष्ट सांगितलेली होती, तरी परंतु त्यांचा कोणताही माणूस किंवा पशुवैद्यकीय डिपार्टमेंटचे कोणी लोक त्या ठिकाणी पोहोचले नाही. 35 ते 40 जनावर दगावले आणि तेव्हा आम्ही त्यांना मेसेज केल्यावर दुपारी त्यांची टीम त्या ठिकाणी आली. हा गडचिरोली मुख्यालयापासून 20-25 किलोमीटरवर असलेल्या गावाची ही अवस्था आहे, तर शेवटच्या टोकावर असलेल्या तालुक्यांची काय अवस्था असेल हे त्यांना निदर्शनास आणून देतो. आजही अनेक गावामध्ये उपकेंद्रामध्ये आरोग्य सेविका उपलब्ध नाही. उदाहरणाखातर मी चामोर्शी तालुक्यातला गणपूर गावचा उदाहरण देतो, कारण की काल परवा परत मी सीओंना सांगितलं की त्या ठिकाणी आरोग्य सेविका नाही. आज 5-5 हजार लोकवस्तीचे गावं असलेल्या गावामध्ये उपकेंद्र आहेत आणि तिथं आरोग्य सेवा नाही. आज आता प्रसार माध्यमांवरती बघतो आणि अनेक गावामध्ये जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये शिक्षक नाही. आणि हे सगळं असं जिल्हा प्रशासनाचं फेल्युअर असताना सुद्धा प्रशासनातले अधिकारी जर राजकीय भाषा करून मुख्यमंत्री पालकमंत्र्याचा बचाव करत असतील तर याचा सुद्धा विचार आणि याचा सुद्धा जाब आम्ही या मुख्याधिकारी असतील किंवा प्रशासनातले अधिकारी असतील यांना विचारणार आहोत. आणि अनेक विषय आपल्या जिल्ह्यातले आहेत जे दरवेळेस आम्ही घेतो, यावेळेस सुद्धा अजून सातत्यानं ते विषय घेऊ. मग MSEBचा विषय आहे, खंडित आहे वीज पुरवठा, त्याच्यानंतर तुमच्या शेतकऱ्यांना बोनस मिळालेला नाही, शेतकऱ्यांची कर्जमाफी करू असं धोरण शासनाने ठरवलं होतं निवडणुकीच्या पूर्वी. सरकार येण्याच्या अगोदर याच राज्यकर्त्यांनी सांगितलं की आम्ही शेतकरी कर्जमाफी करू. राहुलजी गांधींनी सुद्धा या गोष्टीची दखल घेतली. 3 महिन्यात 767 शेतकरी महाराष्ट्रातले मरण पावले. आणि असं असतानाही सुद्धा गडचिरोली जिल्ह्यातले शेतकरी मरण्याची वाट हे शासन आणि प्रशासन पाहतो आहे का, अशा पद्धतीची परिस्थिती आहे. मग नॅशनल हायवेचे इश्यू रस्त्यांचे घ्या, ज्याच्यामध्ये स्वतः SPंनी न्यायालयामध्ये आकडा दिलेला आहे 1056, आता अजून परत वाढले. जवळपास 1100 लोक या गेल्या 1.5 ते 2 वर्षामध्ये अपघातात मृत्युमुखी पडले. म्हणजे आजपर्यंतच्या इतिहासात जर बघितला तर नक्षलवादी जी हत्या केली त्याच्यातही एवढे आकडे आले नसतील, एवढे आकडे या मागील 1.5-2 वर्षामध्ये आले. आणि असं असताना सुद्धा त्याच्यावरती उपाययोजना जर शासन करणार नसेल आणि स्वतः पालकमंत्री मुख्यमंत्री असताना सुद्धा जर ह्या गोष्टी जर छोट्या छोट्या गोष्टी ह्या जर दूर होणार नसतील तर मात्र या झोपलेल्या प्रशासनाला जागं करण्याची ही.
असं काय चालते दिवसभर VC मध्ये मला कळायला मार्ग नाही. सगळे नागरिक त्याच्यामध्ये बोंब ठोकत आहे की सकाळपासून सायंकाळपर्यंत फक्त व्हिडिओ कॉन्फरन्सवरती बैठका, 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 परंतु खाली मात्र काहीच काम होताना दिसत नाही. आमची शासनाला तुमच्या माध्यमातून सुद्धा विनंती आहे की आठवड्याचे 1 किंवा 2 दिवस आपण व्हिडिओ कॉन्फरन्ससाठी ठरवून दिले पाहिजे, जनतेला भेटण्याचे 1-2 दिवस आपण ठरवून दिले पाहिजे आणि 3 दिवस हे बाकी जे काही दौरे, आढावा जे काही घ्यायचे ते केलं पाहिजे. कुठंतरी या जिल्ह्यामध्ये जर सर्वसामान्य नागरिकांना, इथल्या आदिवासी बहुल भागातील नागरिकांना जर न्याय मिळवून द्यायचा असेल किंवा खरंच या जिल्ह्याचा विकास करायचा असेल तर शासन आणि प्रशासनाला अशा पद्धतीनं पुढील काळामध्ये काम करावं लागेल. अन्यथा काँग्रेस पक्ष हा गांधी विचारधारेचा पक्ष आहे. आम्हाला कायदा आणि सुव्यवस्था या जिल्ह्याची जी चांगली आहे तिला कुठेही डाग लावायचं नाही, नाही अन्यथा यांनी अशा पद्धतीचं वागणं किंवा अशा पद्धतीमध्ये सुधारणा केल्या नाही तर आम्हाला कायदे हातात घ्यावे लागतील आणि यांना सरळ वठणीवर आणण्यासाठी पुढील काळामध्ये तीव्र आंदोलन आम्ही प्रत्येक डिपार्टमेंटचे त्यांचे जे त्या ठिकाणी उपक्रम आहेत ते करू शकत नाही आहेत किंवा त्याच्यामध्ये सरकारने सांगितल्यानंतर ते फेल्युअर होत आहेत, असे प्रत्येक डिपार्टमेंटचे आम्ही त्या ठिकाणी विषय काढलेले आहेत आणि प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये त्या त्या अधिकाऱ्याला आम्ही निवेदन म्हणा किंवा तीव्र आंदोलन करणार आहोत. पहिली सुरुवात ही जिल्हाधिकारी कार्यालयातूनच राहील, कारण सगळ्यात महत्त्वाचा विषय आपल्या जिल्ह्याचा खनिज निधी, त्यानंतर प्राधिकरणमध्ये आपल्या जिल्ह्यातल्या लोकप्रतिनिधींना किंवा ग्रामपंचायत स्तरावरपर्यंतचे जे सरपंच आहेत त्यांना त्या ठिकाणी 1-2 लोकांना तरी स्थान मिळावं या विषयाला घेऊन येणाऱ्या दिवसामध्ये आम्ही आंदोलन करू आणि या आंदोलनामध्ये आपण सुद्धा सामाजिक कार्यकर्ते आणि पत्रकार म्हणून आपण सुद्धा सहभागी करतात. अनेक ठिकाणी पत्रकार जातात, तुमच्याही अडीअडचणी राहतात, परंतु हे पालकमंत्री तसं काही करताना दिसतच नाही. सामान्य नागरिकांना तर फार दूर भेटतच नाही. तर अशा परिस्थितीमध्ये शासनाने लक्ष घालावं आणि जे विरोधी पक्ष म्हणून काँग्रेस असेल, इतरही पक्ष असतील, त्यांना पोलीस प्रशासनाकडून जे नोटिसा जातात आंदोलन करू नका, हे काही या लोकशाहीमध्ये चांगलं नाही. आम्ही आताच मुख्यमंत्री आले पाहिजे म्हणून जे महायज्ञ केलं त्या दिवशी सुद्धा पोलीस प्रशासनाकडून आम्हाला नोटीस आल्या.
मी PIC आणि त्यांच्या मुख्य जे अधिकारी वरिष्ठ त्यांच्याशी सुद्धा चर्चा केली या विषयावर की या महायज्ञाला राज्याचे मंत्री येऊन चेतावणीखोर बोलून जातात की काँग्रेस पक्ष या ठिकाणी महायज्ञ करत असेल त्याला प्रत्युत्तर भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते देतील. असं असताना मग भारतीय जनता पार्टीच्या लोकांना त्यांनी नोटीस दिले का? त्यांनी तुम्ही कसं का सर्टिफिकेट भारतीय जनता पार्टीच्या लोकांना वाटून राहिले की ते मुख्यमंत्री आल्यानंतर त्यांना काही करणार नाही? त्यांना तुम्ही नोटीस देता का? त्यांना त्यांच्याजवळ कसे जाऊ देता? मी त्यांना प्रश्न विचारला. म्हणजे फक्त विरोधी पक्षाचे लोक आंदोलन करतात म्हणजे हे गुन्हेगार आहेत का? तर या जिल्ह्यात चालला काय? आज आम्हाला राजकीय लोक म्हणून देतील, उद्या तुम्ही बातम्या लिहिले तुम्हाला देतील. म्हणून याच्यावरती ते जेव्हा कायदा येईल तेव्हा येईल, पण अशा पद्धतीनं मुख्यमंत्र्याला भेटू द्यायचं नाही, त्यांच्याशी चर्चा करू द्यायची नाही, कोणत्या सर्वसामान्य शेतकऱ्याला भेटू द्यायचं नाही, तर मग हे मुख्यमंत्री पालकमंत्री राहून या जिल्ह्याला फायदा का?
येत आहे ना. कायदा येत आहे ना जनसुरक्षा.
जूनच्या शेवटच्या आठवड्यामध्ये.
जिल्हाधिकाऱ्यांनी केला नाही. अनेक भागामध्ये जिल्ह्याच्या विकास कामं खुंटली आहेत, त्या ठिकाणी निधी नाही म्हणून अनेक डिपार्टमेंटचे अधिकारी सांगतात. आणि असं असतानाही जिल्ह्यामध्ये मिळालेली खनिज निधी किंवा जिल्ह्यात असलेली ही खनिज निधी जर जिल्हाधिकारी खर्च करत नसतील तर आम्हाला नागरिक म्हणून असं वाटते की जिल्हाधिकारी आणि शासन हे अकार्यक्षम आहे का, जे या जिल्ह्याच्या विकासासाठी कुठेतरी येणाऱ्या दिवसामध्ये खारीतले शुक्राचार्याची भूमिका निभावत आहेत. त्याच पद्धतीनं जिल्ह्यामध्ये आरोग्याच्या व्यवस्था ज्या आहेत त्या कोलमडलेल्या आहेत. अनेक मुख्य पदावर असलेले अधिकारी हे प्रभारी आहेत. या जिल्ह्याला पालकमंत्रीसुद्धा प्रभारी पालकमंत्री लाभले आहेत. आणि असं असताना या जिल्ह्याच्या ज्या वेदना आहेत त्या शासनापर्यंत पोहोचवण्यासाठी, या झोपलेल्या जिल्हाधिकाऱ्यांना जागं करण्यासाठी येणाऱ्या आठवड्याभरामध्ये जर या निधीचा वितरण त्यांनी केला नाही, तिथल्या समस्यांसाठी ज्या काही उपाययोजना लागतात त्या जर दूर केल्या नाही, तर त्यांच्या दालनात जाऊन ढोल बजाव आंदोलन आम्ही करणार आहोत आणि कुंभकर्णाची झोप घेणाऱ्या या शासनाला, प्रशासनाला जागं करण्याचं काम आम्ही करू.